नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिये याच गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, माझं नाव शान्वी प्रियांका अंकुश खोडवे. मी इयत्ता नववी, Shri vinzai devi high school, Tamhini येथे शिकते. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडाले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिलं असेल, गुलामगिरीत राहिलं असेल. स्वातंत्र्याचे मूल्य अनेक शब्दात सांगता येत नाही इतके मोठे. आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वातंत्र्य भारतात जन्म घेतला. या बाकीच्या अडचणी अडचणी त्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या गेल्या, याबद्दल आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्तान, इंडिया ही नावं फक्त तोंडावर जरी आले ना तरी असं रक्त सळसळायला लागतं. आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्यासमोर फडकत असतो ना, तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हम हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हम हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और और ऐसा एक ही देश है, ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हणलं जात होतं. का बरं? कारण आपल्या भारतासारखा समृद्ध, कृषीप्रधान, शेतीप्रधान देश दुसरा कोणता त्या काळी तर नव्हता हो. म्हणूनच कदाचित भा भारतातून बाहेर पाऊल टाकताना इंग्रजांना खूप त्रास झाला असावा. अठराशे सत्तावन्नला सुरू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शे शांत झाला. सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना! पण तुम्हाला माहिती आहे, जरी भारत देश स्वतंत्र झाला असला तरी तो कोणापासून स्वतंत्र झाला? या भारतभूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून. पण जातीभेदापासून नाही, धर्मभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही काळ सुरू आहे.